नमस्कार नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर तुम्ही बरेचसे व्हिडिओ बघितलेले आहेत, काय करावं काय नाही करावं, शेळ्यांची मेडिसिन, शेळ्यांचं मेडिकल आणि बरेचसे उपाय आणि गणितं आपण घेऊन येत असतो. तसाच आजचा व्हिडिओ असा आहे की मार्केटमध्ये जे चालू असलेलं फॅड असतं की बाबा कोणती शेळी पाळावी, नवीन सुरुवात करायची आहे, कोणती शेळी चांगली कोणती नाही चांगली. कारण उस्मानाबादी गावरान शेळी जी आहे आपली, जी की तुम्हाला समोर दिसते, ही उस्मानाबादी गावरान शेळी ही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. आता हिच्यामध्ये कलर फक्त काळा असतो असं काही नसतं. गावरान शेळीमध्ये कलर भरपूर असू शकतात. उस्मानाबादीच पाहिजे किंवा अशीच पाहिजे तशीच पाहिजे असं काही नाही. माझ्या मते फक्त शेळी लांबलचक उंच पूर्ण आणि जास्त दूध देणारी, दोन दोन तीन तीन पिल्लं देणारी शेळी पाहिजे. तर याच्यामध्ये आपण उस्मानाबादी गावरान शेळी पाळावी की काठेवाडी शेळी पाळावी हा आपण मेनली बदल बघणार आहोत. आणि या दोन शेळ्यांतला बदल तुम्हाला कळल्यानंतर तुमच्या स्वतःच लक्षात येऊन जाईल की कोणती शेळी पाळावी. मी फक्त तुम्हाला दोन शेळ्यांचे वेगवेगळे गुणधर्म, त्यांचे बदल, त्यांच्या होणारा नफा आणि तोटा या दोनही गोष्टीची गोष्ट करणार आहे. त्याच्यावरून तुम्ही स्वतःच अंदाज लावून घ्यायचा आहे की तुमच्यासाठी कोणती शेळी बेस्ट आहे. चला तर मित्रांनो, सर्वप्रथम गोष्ट करूया ती म्हणजे आपल्या गावरान शेळीची. मित्रांनो, गावरान शेळीबद्दल जर बोलायला गेलं तर वर्षानुवर्ष चालत आलेला, शेकडो वर्ष चालत आलेला हा व्यवसाय जो आहे आपला, याच्यामध्ये ही गावरान शेळी आपल्या महाराष्ट्राच्या वातावरणात सूट झालेली आहे. याच्यामध्ये मग तुम्ही गावरान उस्मानाबादी म्हणू शकता किंवा काही ठिकाणी संगमनेरी, काही ठिकाणी कोकण कन्याल, काही ठिकाणी वेगवेगळ्या जातीची शेळी पाळल्या जाते. तर मग ती झाली त्याच्यासाठी ती गावरान शेळी. आणि धाराशिवसारख्या ठिकाणी उस्मानाबादी गावरान शेळी, मग ती उस्मानाबादी गावरान असो किंवा गावरान कोणतीही असो, ती एक शेळी झाली. तर हिची आपण गुणधर्म जर समजून घ्यायचे ठरले तर हजारो वर्षापासून, शेकडो वर्षापासून आपल्या महाराष्ट्राच्या वातावरणात सूट झालेली शेळी. दुसरी मेन गोष्ट म्हणजे काय, या शेळीला चमक भरपूर असते जर तुम्ही व्यवस्थित सांभाळली तर. तिसरी गोष्ट म्हणजे दोन दोन तीन तीन पिल्लं ही शेळी सर्रास देते, याच्यामध्येही काही बदल होत नाही आणि तिचे दोन पिल्लं ती व्यवस्थित पाजते सुद्धा, त्याच्यातही काही बदल नाही. फक्त याच्यामध्ये विषय काय होतो, शेळीचं जे माप आहे ते थोडंसं छोटं येतं, काही ठिकाणी मोठं येतं, तर ते त्याच्या त्याच्या हिशोबानं असू शकतं. पण तुम्ही जर बघितलं मित्रांनो तर या शेळीचा मेनली फायदा काय आहे, तर हिला खूप जास्त मेहनत घ्यावी लागत नाही तुम्हाला शेळीपालन असं फिरस्ती चारण्यासाठी, कारण ही शेळी फिरस्तीमध्ये आपल्याकडं वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. त्याच्यामुळं ती शेळी आपल्या वातावरणात कोणताही चारा व्यवस्थितपणे खाती जर बाहेर सोडलं तर, कारण ती आपल्या वातावरणातली शेळी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जर गोष्ट केली तुम्ही गावरान शेळीची दुधाची कॅपॅसिटी तर लिटरभर दूध ही शेळी आरामशीर देते, पण तिला खायला पोट भरून असणं हेही खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं काठेवाडी शेळी आणि गावरान शेळी याच्यामधला मेन बदल जो होतो तो दुधामध्येच होतो. कारण काय असतं, बऱ्याचशा लोकांना असं क्वायरी आहे किंवा मग त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे ज्या गावरान शेळ्या आहे त्या कपभर बी दूध देत नाही. तर हा एक मेन प्रॉब्लेम आहे. तर तुम्ही जी गावरान शेळी पाळताय तिची वंशावळ बी तेवढीच महत्त्वाची असते, कारण इनब्रिडिंग होऊन होऊन आपल्याच कळपातला बोकड आपल्याच शेळ्यांना लागवड करायचा वर्षानुवर्ष, त्याच्यामुळं त्या शेळ्यांची क्वालिटी कमी होऊन त्यांना दूध अगदी कमी होऊन गेलेलं आहे. तसं जर तुम्ही काठेवाडी शेळीमध्ये बघितल्यानंतर आउटब्रीडिंग करून किंवा मग चांगल्या क्वालिटीचे बोकड लावून या शेळ्या खूप चांगल्या पद्धतीनं गुजराती लोकांनी तयार केलेल्या आहे किंवा मग जे शेळी पालक आहे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं त्याच्यावर काम केलेलं आहे. त्याच्यामुळं काठेवाडी शेळी आणि गावरान शेळी याच्यामध्ये मेन जो बदल पडतो तो म्हणजे त्यांच्या शरीरयष्टीचा आणि दूध उत्पादनाचा. आता काठेवाडी शेळी जर मेनली तुम्ही बघितली तर काठेवाडी शेळी हिला दूध भरपूर आहे आणि त्या दूध भरपूर असल्यामुळं डबल दूध असल्यामुळं जवळपास जे पिल्लं आपल्याला सहा सात आठ महिने सांभाळावे लागतात ते पिल्लं तीन महिन्यात तुमचे विकून मोकळे होऊ शकतात तुम्ही. पण याच्यात बदल काय होतो किंवा मग तुम्हाला प्रॉब्लेम काय येऊ शकतो, दूध भरपूर असल्यामुळं शेळीला आजारही येतात मित्रांनो, जसं की काशीचे आजार झाले, दगडी झाली, मस्टडी झाली. पण त्याच्यावर उपाय आहे का, तर शंभर टक्के आहे. तुम्ही जर वेळेवर विलाज केला तर तुमच्या काठेवाडी शेळी असो किंवा गावरान शेळी असो किंवा कोणतीही शेळी असो, विलाज केल्यानंतर तिच्यावर उपाय होतो, ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी अशी गोष्ट आहे ती म्हणजे या शेळ्यांमधला सगळ्यात मोठा बदल म्हणू शकता तुम्ही, तो म्हणजे शरीर यष्टीचा आणि मापाचा. गावरान शेळी मुळामध्ये ही थोडीशी छोटी आणि बारीक असते, त्याचप्रमाणे काठेवाडी शेळी ही ठोकर, उंच पूर्ण आणि डबल हड्डी मापाची शेळी असते. दुसरी गोष्ट जर करायला गेला आपण तर गावरान शेळीची पिल्लं देण्याची कॅपॅसिटी जर तुम्ही बघितली तर दोन दोन तीन तीन पिल्लं ही शेळी आरामशीर देते, हे आपण पहिलेच बघितलं. त्याचप्रमाणे काठेवाडी शेळी जरी बघितली तुम्ही तर दोन पिल्लाचा ॲव्हरेज या शेळ्यामध्ये सर्रास तुम्हाला बघायला मिळते. म्हणजे दहा शेळ्या जर पाळल्या तुम्ही तर वीस पिल्लं तुम्हाला हमखास मिळतात मित्रांनो, याच्यात काही बदल होत नाही. तसंच गावरान शेळीमध्ये बी दहा शेळ्यांमागं वीस पिल्लं होतात. पण विषय काय होतो मग, कोणती शेळी पाळायला पाहिजे जर असा विषय घेतला तर वेळेचा विषय येतो मित्रांनो. जर काठेवाडी शेळी जर तुम्ही पाळली तर तिचे पिल्लं तीन ते चार महिन्यात विकून तुम्ही मोकळे होतात एक सात ते आठ हजार रुपयाला. आणि तिथंच जर गावरान शेळीची गोष्ट केली, जर तिला दूध चांगलं नसेल किंवा छोट्या मापाची शेळी असेल तर तिचं पिल्लू सहा महिने तुम्हाला सांभाळावं लागतं. तर हे दोन तीन महिन्याचा डिफरन्स फक्त पडतो. हा जर तुमची शेळी आता हे बघू शकता, ही जी होंडी शेळी आहे, तुम्हाला आता रिॲलिटी सांगतो माझ्या कळपातली, माझ्याकडे ह्या होंडी शेळीसारखी छोटी शेळी कोणतीच नाही आहे दुसरी, सगळ्या शेळ्या तिच्यापेक्षा मोठ्या मापाच्या आहे काठेवाडीतल्या. फक्त हीच एक होंडी गावरान शेळी अशी आहे की ती छोट्या मापाची आहे. तर विषय काय होतो, या बाकीच्या शेळ्या एक साईडला आणि ही शेळी एक साईडला, म्हणजे काय, हिचे पिल्लं ह्या शेळ्या मोठ्या असूनसुद्धा हिची पिल्लं फास्ट वाढतात.
याच्या मागं कारण काय असेल तिची वंशावळच जाणो, पण वाढतात. तर मग वंशावळसुद्धा तेवढीच डिपेंड करते. आता ही शेळी जरी वयानं छोटी असली, सॉरी वयानं म्हणतोय मी, अंगकाठीनं छोटी असली तरी हिला दूध मित्रांनो एका टायमाला सव्वा लिटर ते दूध दीड लिटर दूध ही शेळी वेल्यानंतर देते. आणि त्याच्यामुळंच कदाचित तिची पिल्लं इतकी फास्ट वाढतात, त्यांना वेट गेन इतकं भारी राहतं की तिच्यासारखी शेळी मी अशी बघितली नाही की ह्या मापामध्ये एवढं दूध देते. हां, काठेवाडी शेळ्या आपल्याकडं आहे, दूध भरपूर देतात, दोन दोन तीन तीन पिल्लं देतात, पोशित्यासुद्धा त्यांना फास्ट वाढतात बी. पण गावरान शेळ्याही तेवढ्याच चांगल्या असतात, पण ती वंशावळ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता यावर्षी माझ्याकडून सगळ्यात मोठी झालेली चूक म्हणजे काय, या शेळीची मी पाठ विकली. पाठ जी विकली ती व्यापाऱ्याला विकली. आता ती कटिंगला गेली की पाळायला गेली ती पुढची गोष्ट राहिली, परंतु तेवढी एक खंत मला या वर्षीच्या जोप्यामध्ये राहिली की मी हिची पाठ विकली. ती जर त्या टायमाला ठेवली असती तर आता ती लागवड झाली असती आणि जबरदस्त पाठ बनली असती. तर तेवढी एक गलती माझी झाली की मी विटल क्रॉस केलेली होती शेळी, तिची पाठ झालेली होती, ती पाठ मी विकून टाकली. आणि नंतर ताण येतो कधी कधी माणसाला, पण असू द्या, आता यावेळेस जर तिला पाठी झाल्या तर शंभर टक्के मी तिच्या पाठी घरी ठेवणार आहे. तर या गोष्टी होतात बघा. आणि काठेवाडी आणि गावरान शेळीमधलं जर विषय घेतला तुम्ही वातावरण सूट होण्याचा, तर वातावरण सूट होण्यामध्ये तुम्ही काठेवाडी शेळी जर मित्रांनो बघितली तर काठेवाडी शेळी मेनली फिरस्तीची शेळी आहे. त्याच्यामुळं तुम्ही गावरान पाळा किंवा फिर काठेवाडी पाळा, दोन्ही शेळ्यांना फिरस्ती राहण्यामध्ये काहीही कसल्याही प्रकारची अडचण तुम्हाला येणार नाही. कारण मेनली त्यांचं उत्पादन जे आहे ते फिरून तुम्हाला उत्पन्न देण्याचंच आहे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये तुम्हाला असली अडचण काही येणार नाही की काठेवाडीच शेळी बंदिस्त होईल का किंवा मग फिरस्ती होईल का, आमच्या वातावरणात चरेल का. हां, एक गोष्ट आहे की तुम्ही फक्त अशा झेंडूबामवर शेळ्या चारू शकत नाही. म्हणजे काय, दिल्या अशा काट्या कुपाट्याच्या जंगलात घालून त्याच्यामध्ये चारा नाही आहे शेळ्यांना खायला, तर त्या ठिकाणी तुम्ही शेळ्या चारू शकत नाही. हां, पण चांगल्या प्रकारचं गवत आहे किंवा मग बंदिस्त जरी म्हटलं तरीही तुम्हाला काठेवाडी शेळी आरामशीर तुम्ही पाळू शकता किंवा गावरान शेळीसुद्धा तुम्ही आरामशीर पाळू शकता, जेणेकरून त्यांची तब्येत चांगली राहील. आता तुम्हाला मेनली लोकांच्या शेळ्यांमध्ये ज्यांचं शेळीपालन फेल होतं आणि माझ्या शेळ्यांमध्ये जे की एकदम चांगलं सुरळीत चालू आहे, याच्यामध्ये दोन बदल तुम्हाला दिसतील. ते म्हणजे काय, एक तर वंशावळ, त्यांच्या शेळ्या ह्या छोट्या मापाच्या आणि एकदम बोगस प्रकारच्या राहतात, त्याच्यामुळं ते जे शेतकरी आहेत त्यांना प्रॉब्लेम असा येतो की त्याच्यातून उत्पन्न त्यांना काढता येत नाही. आणि दुसरी मेन गोष्ट म्हणजे काय, यांच्या अंगावरील कांती कांती बघू शकता, चमक बघू शकता, त्यांच्या तब्येती बघू शकता. जर लोकांच्या शेळ्या जर बघितल्या ज्यांचं की शेळीपालन बंद पडतंय सध्याच्या काळामध्ये, त्यांच्या शेळ्या मित्रांनो तुम्ही बेसिकली अशा पद्धतीनं बघू शकता. या अशा प्रकारे तुम्हाला त्या शेळ्या दिसतात, एकदम अशा वाळेल वाळतुळ्या. आता ही शेळी आपण विकत आणलेली आहे, आता हिला सुधारायला वेळ लागेल, पण अशा पद्धतीच्या शेळ्या असतात आणि मग त्याच्यामुळं त्यांना बऱ्याचशा अडचणी येतात. पण आपल्या ज्या घरच्या रापेल शेळ्या आहेत त्या तुम्ही बघू शकता, तब्येतीला एकदम ताकदवान आणि चमक मारतात. आता शेळ्या सध्या ओल ओल्या झालेल्या आहेत थोड्याशा, त्याच्यामुळं थोडेसे असे केस चिटकलेले दिसतील, पण त्यांच्या अंगावरली चमक तुम्हाला लक्षात येऊन जाईल की ह्या शेळ्यांना तब्येत काय आहे, कांती काय आहे. आणि फेल आणि सक्सेस याच्यामध्ये हाच डिफरन्स असतो की त्या फार्मवरची पिल्लं आणि त्या शेळ्यांची क्वालिटी जर तुम्हाला लक्षात आली तर तुम्हाला हेही लक्षात येतं की हा नेमकं चाटा हाणतोय की काहीतरी खरंच माहिती देतोय. दुसरी गोष्ट मित्रांनो, काठेवाडी आणि गावरानमध्ये तुम्हाला लक्षात येईल ती म्हणजे काय की काठेवाडी शेळीचे जे पिलं होणार आहे ते टणक होणार आहे, त्यांच्यामध्ये जी क्वालिटी असणार आहे वजनवाढीची ती गावरान शेळीपेक्षा मेनली फास्ट असते. त्याच्यामुळं काठेवाडी शेळी तिथं थोडीशी उजवी राहती गावरान शेळीला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, काठेवाडी शेळीला कोणतंही वातावरण सूट होतं मित्रांनो. फक्त एक नियम लक्षात ठेवायचा की शेळीला चारा भरपूर असला पाहिजे खायला. जर तिचं पोट भरलं तर ती तुमचं पोट भरवणार, ही गोष्ट तुम्ही कधीही ध्यानात ठेवा. बाकी मित्रांनो, तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण आली तर रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. कसल्याही प्रकारचा एखादा टॉपिक राहून गेला असेल तर नक्कीच मला सांगा. आणखी एक गोष्ट सांगायची राहून गेली ती म्हणजे काय तर विक्री व्यवस्थापन. मित्रांनो, काही भागात तुम्ही असं म्हणशाल की काठेवाडी शेळीचे बोकड देवाला चालत नाही, जत्राला चालत नाही. तर एक गोष्ट ध्यानात ठेवा, प्रत्येक बोकड तुम्हाला काही जत्रेला विकायचा नसतो, खाटकाला शेवटी बोकड द्यावे लागतात आपल्याला. तर ती गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवायची आहे की अशा मापाचे घोडे जर तुमच्याकडे असेल आणि जर मटण भरपूर असेल त्यांना तर ते मटण तुम्ही तयार करा आणि खाटकाला विका. आणि जर तुम्हाला देवालाच विकायचे असेल तर तुम्ही त्यांना गावरान बोकड क्रॉस करून किंवा मग त्यांच्यापेक्षाही भारी, जसं की बिटल आहे, भारी म्हणण्यापेक्षा त्यांच्या लेवलचा बिटलचा बोकड वापरायचा आणि त्यांच्यापासून मग जे निमे पिलं होतील त्यांना ह्या ज्या गळ्याच्या लोळ्या असतात त्या लोळ्या येत नाही, मग निमे पिल्लं तुम्ही जत्राला विका, निमे पिल्लं बाकीचे खाटकाला विका. कसल्याही प्रकारची विक्रीला अडचण येत नाही जर तुमचं पिल्लू खनाळ असेल तर. कारण काय असतं, खाटकाला तुमचं बकरू घ्यायचं असतं, त्याच्यामुळं तो तुमच्या मालाला नाव ठेवून घेणार. कितीही भारी असू द्या, तुमच्या मालाला जर नाव नाही ठेवला तर तुम्ही वर चढसाल, हरभऱ्याच्या झाडावर चढसाल आणि मग त्याला ते व्यवस्थित किमतीत भेटणार नाही. याच्यामुळं तुम्हाला नाव तो ठेवणार की बाबा हे चालत नाही, हे असं नाही, हे तसं नाही, तर त्या गोष्टी होणार. परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, विक्री व्यवस्थापनाला तुम्हाला गावरान शेळीलाही खाटकाकडं अडचण नाही आणि ह्या शेळीलाही अडचण नाही. आता विषय येतो तुम्हाला कोणती शेळी पाळायची, तर तुम्हाला जी पटते ती पाळा मित्रांनो. सुरुवात करतेवेळी कधीही डायरेक्ट काठेवाडी शेळीमध्ये उतरू नका. याच्यामागं दोन कारणं अशी आहेत की पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला अनुभव नाही आहे, त्याच्यामुळं जर नवीन शेळी आणायची ठरली तर तुमचे पैसे भरपूर गुंतवतील आणि जर तुम्हाला काही माहिती नसेल आणि जर तुमच्याकडून जनावर खराब झाले तुमच्या गलतीनं, कारण जनावर हे त्याच्या गलतीनं नाही तर तुमच्या गलतीनं खराब होत असतं, ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. तर तुमच्या गलतीनं जर जनावर खराब झाले किंवा मेले तर याच्यामध्ये तुमचा लॉस होऊ शकतो खूप मोठा. त्याच्यामुळे सुरुवातीला गावरान शेळी पाळायची. सहा महिने वर्षभर अनुभव घेतल्यानंतर तुम्ही माझ्यासारख्या काठेवाडी शेळ्या ठेवू शकतात आणि त्याच्यातून भरपूर सारं उत्पन्न कमवू शकता. कारण काठेवाडी शेळी ही गावरान शेळीला कधीही मित्रांनो मटण मार्केटला सरस आहे, कारण तिचे पिल्लं फास्ट वाढतात. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. बाकी धन्यवाद. तुम्हाला जी पटते ती पाळा, माझं काही म्हणणं नाही आहे, कारण गावरान शेळीसुद्धा आपलं काळं सोनंच आहे आणि काठेवाडी शेळीसुद्धा सोनंच आहे. ज्याला जी पटते ती पाळा, जशी पटायची तशी पाळा. धन्यवाद, bye bye, love you all. Video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच बिटल शेळी पाळावी की गावरान शेळी पाळावी याच्यावर व्हिडिओ येईल. तोपर्यंत तुम्ही रंधे भैय्या शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. Bye bye, love you all.